दोन घास. शुभांगीने तिच्या नंदेला साक्षीला फोन लावला आणि म्हणाली, ताई लक्षात आहे ना, आईचं उद्या पहिलं श्राद्ध आहे. घरी पूजा ठेवली आहे आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तुम्ही सर्वांनी यायचं आहे इथे. यावर साक्षी म्हणाली, नाही वहिनी, मी नाही येऊ शकत. तुम्हाला तर माहितीच आहे ना, यांना कामाचा खूप लोड असतो. ऑफिसला सुट्टी मिळणार नाही. त्यावर शुभांगी म्हणाली, अहो ताई, असं कसं चालेल? पूजेला तर त्यांचीच मुलगी नसेल तर त्यांच्या आत्म्याला शांती कशी मिळेल? आईसाठी तर तुम्हाला यावंच लागेल. बाकीचं मला काही माहिती नाही. एवढं बोलून शुभांगीने फोन ठेवला. इकडे साक्षीला जुन्या गोष्टी आठवू लागल्या. तिच्या बाबांचा मृत्यू झाल्यावर आई साक्षीला म्हणाली होती, बेटा, तुझे बाबा मला एकटं सोडून निघून गेले. माहीत नाही आता कोणाच्या आधारावर मी जगेन. आई साक्षीला घट्ट मिठी मारून रडत होती. आई, असं बोलू नकोस. सगळेजण आहेतच की, दादा, वहिनी, मुलं, मग कशाला उगीच काळजी करतेस? साक्षी रडतच आपल्या आईला म्हणाली होती. नंतर थोडे दिवस आईजवळ राहून साक्षी सासरी आली होती. पण नेहमी फोनवर बोलणं व्हायचं तिचं. एके दिवशी आईने साक्षीला व्हिडिओ कॉल केला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर आईने तिला विचारलं, जेवणाला काय बनवलं आहेस तू? आई, मी पनीरची भाजी व पुलाव बनवला आहे, साक्षीने सांगितलं. अरे वा, मस्तच. साक्षीला जाणवलं की आईच्या चेहऱ्यावर भाव बदललेले होते. आई, अगं तुला खावंसं वाटत असेल तर वहिनीला सांग ना, ती बनवून देईल. साक्षी आईला सहजच म्हणाली. अगं असं काही नाही, मी सहजच बोलले. जेव्हा तुझे बाबा होते ना, तेव्हा खूप नवनवीन पदार्थ बनवत होती मी. वहिनीचं नाव काढताच आईचा चेहरा पडल्याचं जाणवलं मला. आणि आईने पटकन फोन ठेवून दिला. आईला नक्की काय झाले? अशी का बोलली? तिथे सगळं ठीक तर असेल ना? साक्षीच्या डोक्यामध्ये आता विचारचक्र सुरू झालं होतं. असेच कित्येक वेळा जेवणाचे नाव काढल्यावर आईच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव साक्षीने पाहिले होते. पण यामागचं कारण ती समजू शकली नाही. पण यामागचं गुपित तिला नंतर समजलं, जेव्हा ती एकदा तीन चार दिवसांसाठी आईकडे गेलेली होती. ती आईसोबत गप्पा मारत तिच्या खोलीमध्ये बसली होती. इतक्यातच शुभांगी तेथे आली आणि म्हणाली, ताई चला आपण जेवण करूयात. जेवणाची वेळ पण झाली आहे. हो हो वहिनी, तुम्ही ताटं वाढा, मी आणि आई येतोच. आई कशाला? नाही म्हणजे त्यांना उगीच त्रास नको ना. मी इथेच आईसाठी ताट आणून देते. त्या जेवतील खोलीतच. उगीच या वयात त्यांना त्रास नको.
शुभांगीच्या बोलण्यातून साक्षीला विरोध जाणवत होता. मग ठीक आहे, मी सुद्धा आईसोबतच जेवते. तुम्ही माझंही ताट इथेच आणून द्या. साक्षीच्या अशा बोलण्यावर शुभांगीच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलले. पण ती काहीच न बोलता तिथून निघून गेली. तिने त्या दोघींसाठी जेवण आणलं. साक्षीसाठी आणलेल्या ताटात खूप वेगवेगळे चविष्ट पदार्थ बनवले होते, पण आईच्या ताटात मात्र फक्त डाळ भात होते. हे काय आई, तू फक्त डाळ भातच खाणार आहेस? साक्षीने आईला विचारलं. आई काहीच बोलली नाही, पण तिचा चेहरा सर्व काही सांगत होता. मध्येच शुभांगी बोलली, ताई, अहो ताई, आईंना ना या वयात जड अन्न पचत नाही ना, म्हणून मग फक्त डाळ भातच खातात. आईनेही तिच्या होकारामध्ये होकार दर्शवत मान डोलावली, पण तिचा चेहरा काहीतरी वेगळंच सांगत होता. दोघींसाठी जेवणाची ताटं देऊन शुभांगी तिथून निघून गेली. मग साक्षीने आपल्या ताटातील जेवणाचा एक घास आईला भरवला. आई साक्षीला नकोच म्हणत होती, पण साक्षीने खूपच अट्टहास केला आणि तिने स्वतः आईच्या ताटातील डाळ भात खाल्ला. असेच तीन चार दिवस साक्षीने तिचं जेवण आईला दिलं आणि तिने आईच्या ताटातील डाळ भात खाल्ला. एक दिवस साक्षी तिच्या भावाला म्हणाली, दादा, मी थोडे दिवस आईला माझ्यासोबत घेऊन जाऊ का सासरी? जाताना साक्षीने तिच्या भावाला आरवला विचारलं, अगं वेडी आहेस का तू? ती तुझ्याकडे आल्यावर लोक काय म्हणतील? मुलगा आईला सांभाळत नाही म्हणून ती मुलीच्या सासरी राहते. आरव रागातच साक्षीला म्हणाला. आई दोघांमधलंही संभाषण ऐकत होती. मध्येच म्हणाली, अगं बरोबर बोलतोय तो. मुलीच्या सासरी राहणं म्हणजे चांगलं दिसत नाही. आणि काही काळजी करू नकोस, मी इथे खुश आहे. मला इथे कसलीही कमी नाही. साक्षीला आईला तेथून घेऊन जायची खूप इच्छा होती, पण कदाचित आईचा काहीतरी नाईलाज होता. साक्षी उदास मनाने सासरी परत आली, पण तिच्या मनात नेहमी विचार यायचा आईला तिथे मिळत असलेल्या वागणुकीबद्दल. त्यानंतर थोड्याच दिवसात आईच्या मृत्यूची बातमी आली आणि क्षणार्धात सगळंच संपलं. साक्षीला खूप वाईट वाटलं. तिला माहिती होतं की आईची खूप हेळसांड होत होती, पण ती मुलगी असल्यामुळे गप्प बसण्यावाचून तिच्याकडे काहीच पर्याय नव्हता. हे सगळं आठवून तिला खूप रडायला येत होतं.
दुसऱ्याच दिवशी साक्षी आईच्या श्राद्धाला तिथे पोहोचते. खूप मोठी पूजा ठेवलेली होती त्यांनी. जेवणासाठी छप्पन्न पदार्थ बनवले होते. सर्व नातेवाईक आनंदाने जेवण करत होते आणि त्याचबरोबर शुभांगी आणि आरवचे कौतुकही करत होते. आईला खूप चांगला मुलगा व सून मिळाली असल्याचे सर्वच जण म्हणत होते. आई मेल्यानंतर सुद्धा आईसाठी एवढी मोठी पूजा ठेवली, एवढा खर्च करून एवढे सगळे पदार्थ बनवले, मग ती जिवंत असताना तिची किती सेवा केली असेल, असंच सर्वजण बोलत होते. साक्षी मात्र दुःखी अंतःकरणाने आईच्या फोटोकडे बघत होती. त्यावेळी पण तिच्या आईच्या डोळ्यातील भाव तिला स्पष्टपणे दिसले. शुभांगी साक्षीला जेवणासाठी बोलवत होती. ताई, चला ना आता, तुम्ही पण जेवून घ्या, शुभांगी साक्षीकडे येऊन म्हणाली. साक्षी आईच्या खोलीत फोटोला कवटाळून रडत बसली होती. वहिनी, तुम्ही सगळे जेवून घ्या, मला नाही जेवायचं, साक्षी रडतच बोलली. शुभांगीने तिला विचारले, पण का? जर तुम्हीच उपाशी राहिला तर आईचा आत्मा शांत कसा होईल? ज्या जेवणासाठी माझी आई जिवंतपणी तळमळत राहिली, तिचा आत्मा असा शांत कसा होईल? जरा विचार करा. आज तुम्ही एवढे पदार्थ बनवले, पण आई जिवंत असताना तिच्या आवडीच्या पदार्थांचे दोन घास खायला घातले असते तर तिचं मन तृप्त झालं असतं आणि तेच तिचं खरं श्राद्ध ठरलं असतं. असा दिखावा करून आईचा आत्मा कसा शांत होईल? आणि हो वहिनी, ज्या घरात माझी आई जेवणासाठी तळमळत राहिली त्या घरात मी कसं काय जेवण करू शकते? साक्षी रागातच शुभांगीला बोलली. साक्षीला मनातून प्रचंड वेदना होत होत्या. ती शुभांगीकडे पाहतच म्हणाली, देवाच्या दारात उशीर आहे, पण अंधार नक्कीच नाही. तिथे सगळ्यांचा न्यायनिवाडा होतोच. तेवढ्यात तिथे आरवही आला. दादा, तुम्हाला सुद्धा दोन मुलं आहेत. देव करो तुमच्यावर अशी वेळ नको यायला. आईने तर तिचा वनवास संपवला, पण तुमचं आयुष्य अजून खूप मोठं आहे. आईला जिवंतपणीच प्रेमाने आपुलकीने दोन घास भरवले असते तर तिच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळाली असती. साक्षी आईचा फोटो घेऊन तिथून पळतच निघून गेली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.